नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण सरप्राईज उघडणार आहे. आज तुम्हाला पण दाखवणार आहे आपल्या रेणुका कलेक्शन मध्ये आलेला नवीन मेंबर कस कसा आहे आणि काय तुम्हाला वाटलं ते पण सांगा नक्कीच. लाईक, शेअर आणि कमेंट्स करून नक्की सांगा मैत्रिणींनो. मस्त मस्त तुमच्या आशीर्वादाने खूप छान माझं चालू आहे. रिस्पॉन्स तुमचा एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद करते. बघू आपण काय या. आणि हे हे हा जो मेंबर आणलेला आहे तो माझ्या मुलाने रेणुका कलेक्शन मध्ये गिफ्ट म्हणून दिलेला आहे आपल्याला. सुंदर असा आहे हा. दाखवते काय असेल बरं मैत्रिणींनो, सांगा बरं, नक्कीच गेस करा बरं काय असेल. रेणुका कलेक्शन मध्ये काय नवीन मेंबर येणार होता आपल्याकडे, कोणता मेंबर आहे गेस करा ना जरा. सरप्राईज आहे तर गेस तर केलंच पाहिजे. सांगा मैत्रिणींनो, हे माझ्या मुलांनी आपल्या रेणुका कलेक्शन साठी गिफ्ट दिलेलं आहे. नमस्कार नमस्कार. आज सरप्राईज आहे आपल्या दुकानात. माझ्या मुलांनी मस्त असं एक रेणुका कलेक्शन मध्ये मेंबर दिलेला आहे. खूप छान गिफ्ट आहे. गेस्ट करा तुम्ही काय दिला असेल त्यांनी. तोपर्यंत मी ओपन करते थोडस सामान त्याचं. हे बघा मैत्रिणींनो, कसं वाटलं सरप्राईज? एकदम मस्त आहे का नाही? आपल्या इयरिंग्स आणलेल्या आहेत आपण, मस्त मस्त इयरिंग्स आणतो, त्या लावण्यासाठी मस्त असं आपल्याला सुंदर अशी रॅक दिलेली आहे त्यांनी. खूपच छान आहे.
नाही, काजळ आहे.
कोणता
कोणता आहे तुमच्याकडे?
इथे बघ समोर लावलेलं.
लहान बाळाचं, लहान मुलाचं.
नाही, लहान बाळाचं नाही. लहान बाळाचं तुम्हाला मेडिकल मध्ये मिळेल चाई काजल. माझ्याकडे संपलंय आता. आपलं एक कॉस्मेटिकच आहे. बघा मैत्रिणींनो, कसं वाटलं गिफ्ट? सुंदर आहे. याच्यामध्ये सगळ्या इयरिंग्स लावायच्या आहेत आपल्याला आणि लाईट वरच आहे ते पण दाखवते तुम्हाला. लाईट वरती कसं वाटतं मैत्रिणींनो ते पण सांगा. सुंदर असं गिफ्ट मिळालेलं आहे. आपण वरती बघू, लाईट कडे जाऊ, बोर्डाला आपण हे मस्त असं जॉईन करूया मैत्रिणींनो. कसं वाटलं तुम्हाला गिफ्ट? माझ्या मुलाने दिलेलं गिफ्ट कसं वाटलं?
नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करा करा मैत्रिणींनो. आणि आपल्या रेणुका कलेक्शनची अशीच हळूहळू प्रगती हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करा आणि तुमचा सपोर्ट मला असाच राहू द्या. त्याच्यामुळे छान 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 वस्तू येतात आहे आपल्या दुकानामध्ये. रेणुका कलेक्शनमध्ये नवीन मेंबर येतात आपले, मस्त असे जीवाचे जीव लावणाऱ्या वस्तू आणलेल्या असतात आपण एकदम मस्त. बघू आपण लाईट वरती वरती कसं दिसतं ते. चला तर वरती येऊ आपण.
सकाळी भेटू ना आपण लवकर. भेटू ना आपल्याला. मी आता नाही गाडी होतो ना, गाडी थांबली तर मला फॅक्टरी गाडी गाडी लावून लॉक करून.
मस्त असं गिफ्ट आहे, सुंदर गिफ्ट दिलेलं आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि याच्यामध्ये इयरिंग्स लावल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे कसं दिसणार आहे ते. छान आहे, मस्त आहे, कलर सुद्धा छान आहे याच्यामध्ये. याचं डोअर आहे, हे लॉक आहे.
सकाळी तिकडे तो तुला सामान द्यायचे रेल्वे.
लॉक ओपन केला की असे मस्त असे इयरिंग्स दिसणार आहे. सुंदर असं आहे बघा, खाली मस्त असं दिलेलं आहे, मस्त मस्त आहे. नक्की कमेंट्स करून सांगा मैत्रिणींनो कसं वाटलं गिफ्ट मिळालेलं आपल्या रेणुका कलेक्शन मध्ये. त्याला लॉक नाही आहे, हे साधंच आहे. चला तर मैत्रिणींनो बघा, सुंदर असं आहे, मस्त असं आहे गिफ्ट. आपल्याला मस्त असं गिफ्ट मिळालेलं आहे. बंद केलं कसं कसं वाटलं मैत्रिणींनो गिफ्ट? छान होतं का नाही? मस्त होतं का नाही? सरप्राईज कसं वाटलं? सरप्राईज कसं वाटलं नक्की सांगा मैत्रिणींनो. मस्त वाटलं का नाही? आणि माझ्या मुलाचे पण मी मनापासून आभार मानते, त्यांनी मला हे सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे रेणुका कलेक्शन मध्ये.
खूप म्हणजे तो माझा ना म्हणजे माझा मुलगा जो आहे ना तो ॲक्च्युली ना म्हणजे आता खरं सांगायचं म्हटलं ना तो हार्डली एकवीस वर्षाचा आहे. सगळ्या ताईंना सांगते, फक्त आहे ना एकवीस वर्षाचा आहे. आणि ना तो खरोखर खूप म्हणजे ना आपल्या शॉपमध्ये ना असं खूप काही काही करत असतो. आता बघा, ही आपली जी मागची रॅक जी आहे ना ही साड्यांची, ही पूर्ण त्यांनी मला गिफ्ट दिलेली होती. मागच्या महिन्यामध्ये त्याची सॅलरी झाली, देवकृपेने त्याला नोकरी पण चांगली लागलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी ना मस्त असं मला एक रॅक करून दिली छान अशी. म्हणजे कौतुक करावं ना इतकं, म्हणजे खरोखर सांगते माझ्या मुलाचं कमीच आहे, कारण तो इतक्या कमी वयामध्ये इतकी मदत करतो ना मला शॉपमध्ये सुद्धा. आणि सगळ्या मैत्रिणींचा आशीर्वाद पण आहे त्यांच्या त्याच्या मागे. तर त्याचं पण मनापासून आभार. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जसं सपोर्ट करता तसं छान माझ्या कमेंट्स करता, माझ्या व्यवसायाला प्रोत्साहित करता, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या म्हणजे माझ्याकडनं पण मी तुम्हाला एकदम आभार मानते तुमच्याकडनं. खूप तुमच्या मैत्रिणींचा आशीर्वाद पण छान आहे माझ्यासाठी. म्हणजे माझे सगळेच जे आहेत ना ते अगदी म्हणजे माझ्या सपोर्टेड आहे. म्हणजे माझ्या घरचे माझे मिस्टर म्हणा, माझा मुलगा म्हणा, हे सगळेजण जे आहेत ना खूप म्हणजे सपोर्ट करतात. आणि माझा मुलगा तर अगदी हार्डली एकवीस बावीस वर्षाचाच आहे आणि तो आहे ना पण खूप म्हणजे माझ्या शॉपला सुद्धा खूप असा सपोर्ट करतो. तर त्याला पण आवड आहे व्यवसायाची, पण आता तो थोडा दिवस तो आता हॉटेल मॅनेजमेंट करत असल्यामुळे त्याला हॉटेलमध्ये नोकरी लागलेली आहे. तर ती आता थोडा दिवस करेल आणि नंतर तो त्याचा त्याचा पण बिझनेस करू शकतो. तर चला तर मैत्रिणींनो, मस्त असं आपलं गिफ्ट बघितलेलंच आहे आपण. आता त्याच्यामध्ये मस्त असं मी सगळ्या माझ्या इयरिंग्स ज्या आहेत त्या आहे ना त्याच्यामध्ये सगळ्या लावते. आणि आपण त्या लावल्यानंतर सुद्धा कसा दिसतो आपला मेंबर सजलेला तो पण तुम्हाला दाखवेल उद्याच्या लाईव्हमध्ये नक्कीच. आणि तुम्हाला पण खरेदी करायची असेल तर नक्की रेणुका कलेक्शनला भेट द्या. आपलं दुकान आहे सुदर्शन किराणाच्या समोर, नवीन सिडको, नाशिकमध्ये. तर ज्याला कोणाला यायचं असेल तर त्यांनी नक्कीच या मैत्रिणींना आजूबाजूच्या जवळपास कोणी राहत असेल तर नक्की व्हिजिट करा. आपल्या शॉपमध्ये सुद्धा खूप छान छान वस्तू मिळतात. खूप युनिक असं आणलेलं असतं, ज्वेलरी कलेक्शन पण युनिक असतं. साड्या असतात कमी रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये असतात आपल्याकडे साड्या. अगदी गार्मेंट्स मिळेल, कॉस्मेटिक मिळेल मस्त असं. तर या मैत्रिणींना नक्कीच आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि चला तर मग आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. कसं वाटलं ते नक्कीच सांगायला विसरू नका. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा मैत्रिणींनो. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. Bye, see you.